श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर स्वामींच्या समाधी मठात आज सुंदरसा स्वामींचा महालक्ष्मी रूपातील फोटो फ्रेम अर्पित करण्यात आली. तर खूप छान वाटलं, आनंद वाटला फोटो पाहून, स्वामींचं महालक्ष्मी रूपातील दर्शन घेऊन. आता मी इथे स्वामींना कंठा टोपी, माझी बरेच दिवस इच्छा होती की आपण स्वामींना कंठा टोपी बनवूया. तर मला अशी बाजारात सुंदर रंगीबेरंगी जरीची लेस घेतली मी आणि खूप छान अशा लेससुद्धा बाजारात उपलब्ध आहेत. तर तुम्ही स्वामींना अशा प्रकारे टोपी बनवू शकता, वेगवेगळ्या प्रकारच्या फेटे टोपी. तर मी कंठा टोपी केलेली आहे साध्या सोप्या पद्धतीने आणि त्यावर मी गोंड्याचा वापर केला. हा गोंडा म्हणजे राखी होती माझ्याकडे छोटी. तर राख्या घेतानाच मी अशा निवडक राख्या घेते की त्याचा आपल्याला काहीतरी बनवण्यासाठी उपयोग होऊ शकतो. आणि सुंदर अशी ह्यामध्ये 3 ते 4 कलर आहे जे स्वामींना आवडते आहे, लाल, हिरवा, केशरी. आणि ही मला जी पट्टी मिळाली जरी काठाची तीसुद्धा मला खूप आवडली, म्हणूनच मी घेतली. आणि घेऊन ठेवल्यावर मग मला विचार आला की आपण ह्यापासून कंठा टोपी बनवूया. आणि सुंदर असा रंगीत गोंडा होता माझ्याकडे राखी, ती राखीचा उपयोग मी ह्या टोपीच्या वर गोंड्यासारखा केलेला आहे. तर ह्या गोंड्यामध्ये सुद्धा 3 ते 4 कलर एकत्र आलेले आहे आणि त्यामुळे खूप सुंदर असा ही कंठा टोपी आपली तयार झाली. तर पाहू शकता अगदी सुंदर शोभून दिसते स्वामींना आणि स्वामींचं रूप किती तरी खुलून आलेलं आहे. आता ह्यापासूनच आपण वस्त्र बनवायचे आहे मला, तर ते वस्त्र पण आपण लवकरच बनवूया. तर खूप आवडलेला की आपण ह्यापासून काहीतरी स्वामींना बनवायचं, अशा राख्या घेतानाच मी असे गोंड्याच्या राख्या घेऊन ठेवते, मग नंतर त्या मिळत नाहीत आपल्याला. तर ह्या गोंड्यांचा वापर आपण करून ही कंठा टोपी सुंदर अशी बनवली आणि ती स्वामींना अगदी व्यवस्थित झालेली आहे. खूप छान दिसत आहे स्वामींचे रूप ह्यामध्ये. तर कशी वाटली कंठा टोपी नक्की सांगा. आणि राखीचा हा सुंदर वापर करून आपण कंठा टोपीला खूप छान असं रूप दिलेलं आहे. पहा, अशी कंठा टोपी स्वामींना व्यवस्थित झाली आणि खूप सुंदर झाली, सुंदर बसली ती.
अशा वेगवेगळ्या पट्ट्यासुद्धा बाजारात मिळतात किंवा तुमच्याकडे ब्लाऊज पीस असेल त्यालासुद्धा कडेला जी किनार असते त्या किनारीचा वापर करून तुम्ही स्वामींसाठी देवांसाठी खूप सुंदर असे वस्त्र बनवू शकता. तर घरच्या घरी आपण स्वतः बनवलेले वस्त्र देवाला घालण्यात, अर्पण करण्यात खूप मोठा आनंद मिळतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.